नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला परत एकदा घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी आठवड्याचं राशीभविष्य. तर जरूर सगळ्यांनी बघा. नावरस नावावर आपलं भविष्य बघावं, पण ज्यांना वीस पंचवीस वर्ष होऊन गेले आपलं नावरस नावच माहीत नाही त्यांनी चालू नावावर जरूर आपलं भविष्य बघावं. या ठिकाणी तुम्हाला भविष्याबरोबर एक उपाय दिला जातो, ज्यांना आठवडाभर तुमच्यातले जे ग्रह तारे तुम्हाला त्रास देत असतात ते देणार नाहीत, आणि एक एंजल नंबर दिला जातो की युनिव्हर्स पण तुम्हाला आनंदी ठेवेल. तर चला सुरुवात करूया. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची ती म्हणजे शनी ब्रेसलेट जर कोणी घेतलं नसेल तर जरूर संपर्क साधा वरती दिलेल्या नंबरवरती, कारण पुढचा काळ जून जुलै जसे येतील ना तसं तसं आपली कॅपॅसिटी संपणार आहे. शनी महाराज आपल्याला काय त्रास देतात त्याचे, त्यावेळी काहीतरी एनर्जी आपल्याजवळ पाहिजे आहे. त्यामुळं शनी ब्रेसलेट, शनी सोप आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचा हा माझा टॉवर. तर हे ज्यांनी ज्यांनी अजून मागवलं नसेल किंवा हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. काही घरातील अडचणींनी मी रोज या नंबरवर ऑनलाईन नसेल एक आठ दहा दिवस तरीसुद्धा कोणी काळजी करू नका. मला जसा जसा वेळ होईल तशी तशी मी सगळ्यांना रिस्पॉन्स देईल किंवा उत्तरं देईल. तर चला मस्तपैकी सुरुवात करूया ओम साईराम नाव घेऊन की मेष राशीला काय म्हणत आहे हा आठवडा. तर चला मेष राशीला सुरुवात झाली आहे. मन चिडचिड होईल, मन उदास होईल या गोष्टीला, कारण पहिला बसणार आहे थापड आपल्याला ती डोक्यावरतीच बसते शनी महाराजांची. त्यामुळे मन चिडचिड व्हायला सुरुवात होईल, मन उदास व्हायला सुरुवात होईल, मनात निगेटिव्ह विचार यायला सुरुवात होतील. हे सगळी लक्षणं आहेत की शनी महाराजांनी स्वतःचं काम चालू केलं आहे यासाठी. तर या गोष्टी घडतील. पैशाला काही कमी पडणार नाही. नवीन नोकरी, नवीन काम जर काही हवं असेल तर तेही मिळेल तुम्हाला, त्यातही काही कमी येणार नाही. मनात आयडिया अनेक येतील की हे करावं ते करावं, पण त्या फ्लॉप ठरतील. त्यामुळे मनाच्या आयडियांना थोडंसं लांब ठेवा, शांततेत कोणतेही निर्णय घ्या. साडेसातीचा हा पहिला प्रहर हा व्यवस्थित जाण्यासाठी मनावर कंट्रोल ठेवणं अतिशय गरजेचं आहे. डोक्यावर कंट्रोल ठेवणं सुद्धा अतिशय गरजेचंच आहे, तेवढंच तोंडावर कंट्रोल ठेवणं. साडेसातीमध्ये जर तुम्हाला सरळ रस्त्यानं चालायचं असेल, तुमची कर्म चांगली असतील तर तुमचं फक्त तोंड आणि डोकं दोन्ही जर शांत असेल तर साडेसातीमध्ये काही एक त्रास होत नाही. उलटे शनी महाराज आपल्याला भरभरून देऊन जातात, एवढं लक्षात ठेवा. तेच या आठवड्यामध्ये तुम्हाला सुरुवात होईल. त्याच प्रकारे मेष राशीचं जे आहे की बाबा तुमचे खांदे दुखू शकतात, हे तुमची जुनी दुखणी असतात किंवा कायमची रोजची सुद्धा दुखणी असतात कुणाकुणाचे. खांदे, पाठ या गोष्टी म्हणजे मानेच्या खालच्या सगळ्या गोष्टी या सगळं तुमचं दुखू शकतं, कोणाचे गुडघे दुखू शकतात. तर ते आता साडेसाती आहे, थोडक्यात औषधं घ्या, व्यायाम करा, या सगळ्या गोष्टी. असाच हा आठवडा तुमचा जाणार आहे. काय उपाय करायचा आहे तर चमचाभर दूध आणि थोडंसं गंगाजल मिळालं तर गंगाजल, नाही तर साधं पाणी हे महादेवाला सोमवारच्या दिवशी अर्पण करायचे आणि माझी तब्येत नीट ठेव म्हणून त्याला क्षमा याचना करायची आहे, मागायची आहे. म्हणजे आपल्याला दुखण्यांचा त्रास होणार नाही किंवा काही वाईट आपल्या घडणार असेल तरी तेही घडणार नाही. त्याचप्रमाणे तुमचा एंजल नंबर आहे चार आणि तीन, तर हा एंजल नंबर वापरायचा आहे तुम्ही आठवडाभर. ओम साईराम. पुढची रास घेऊया वृषभ रास. तर वृषभ राशीला सुद्धा थोडीशी छाया पडायला सुरुवात होणार आहे, पण वृषभ राशीला हे पॉझिटिव्ह घेण्यात काही हे नाहीये, म्हणजे पॉझिटिव्ह होऊ शकतं की तुमचं तुमच्या कामात बदल होऊ शकतात, तुमच्या शिक्षणात बदल होऊ शकतात, तुमच्या स्वभावात बदल होऊ शकतात. तर छाया ही तुम्हाला चांगली आहे वृषभ राशीला, त्यामुळे टेन्शन घेऊ नका वृषभ राशीने, इतक्यात काही गरज नाहीये तुम्हाला साडेसात वर्ष अजून टेन्शन घ्यायची. तरी सुद्धा पण एक छायासारखी तुमच्यावर शनीची राहणार, पण ती आत्ता तरी या आठवड्यात तरी ती चांगली आहे, त्यामुळे अजिबात काही काळजी करू नका. नवीन कामं करू शकता, नवीन नोकरी लागू शकते, नवीन खरेदी करू शकता. सगळ्यासाठी काळात या आठवड्याचा तुमचा उत्तम आहे. जर काही तुमची अडकलेली कामं असतील किंवा काही पुढच्या वर्षीची कामं तुम्हाला करायची असतील तर इच्छापूर्ती टॉवर तुमच्याकडे असणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं कुठं अडकलेला पैसा असेल, कुठं काय म्हणजे जे असतं नेहमीचं तुमचं, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हे करावी लागेल. काय करायचं आहे आपल्याला, लोकांशी भांडणं होऊ नये म्हणून आपलं तोंड आपल्याला बंद ठेवायचं आहे. त्याच प्रकारे आपल्याला दान काय करायचंय तर उडदाची डाळ तुम्ही दान करू शकता. सोमवारच्या दिवशी करा, डाळ करा दान, कोणालाही करा, थोडीशी जमत असेल तर करा. आणि ज्या काही गोष्टी आपल्याला जमत नाहीत किंवा ते तिथं अवेलेबल नसतं त्यावेळी कोणत्याही मंदिरात जाऊन त्या पावशेर डाळीला जितके पैसे लागतील तेवढे मंदिराच्या पेटीमध्ये टाकावेत, ना की कोणाच्या हातात द्यावेत, किंवा पावती करावी सरळ. म्हणजे तेच होतं की पावती करताना सुद्धा आपण मनातनं हेच आणायचं की मी या गोष्टीसाठी हे करत आहे, म्हणजे ते तिथपर्यंत पोहोचतं. तुमचा नंबर आहे, एंजल नंबर आहे तुमचा नऊ आणि पाच, तर हाच नंबर तुम्ही वापरायचा आहे. ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला सुद्धा व्यवस्थित तुमचा हा आठवडा जाणार आहे. घराची दुरुस्ती करू शकता, गाडी घेऊ शकता, कोणतंही नवीन काम करू शकता, त्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणारच आहे, त्यामुळे काळजी करू नका. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अभ्यास असो, अगर नेटच्या परीक्षा असो, अगर काहीही असो, उत्तम आठवडा आहे. अभ्यास करून घ्या, चलबिचल करू नका मनाची आणि अभ्यास करा. मन लागत नसेल तर थोडंसं मेडिटेशन करा, नाहीतर अभ्यासात चांगलं मन तुमचं लागण्याचे सारे संकेत आहेतच. वैवाहिक जोडीला वैवाहिक सौख्य चांगलं मिळेल, प्रेमी युगलांना प्रेम भरपूर मिळेल, वेळ एकमेकाबरोबर घालवण्यासाठी भरपूर मिळेल. फक्त लक्ष द्यायचं आहे ते स्वतःकडं की आपण कुठं चुकत आहोत का. प्रत्येक गोष्टीचा विचार करताना एवढाच करायचा की आपण कुठं चुकत आहोत का. एवढं जरी केलं तरी तुमची उत्तरं तुम्हाला मिळतील, कारण तुम्ही हुशार रास आहात. एक आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे आणि महादेवाला पिवळी पाच फुलं व्हायची आहेत. इच्छापूर्ती टॉवर नसेल, राशीचं ब्रेसलेट नसेल तर जरूर आपलं ब्रेसलेट आपण घ्यावं.
पुढचा पुढची रास आहे ओम साईराम, पुढची रास आहे कर्क रास, सॉरी कर्क रास. तर कर्क राशीला व्यवस्थित आठवडा आहे तुमचा सुद्धा. कुठल्याही प्रकारचे वाद विवाद हे होणार नाहीत. शांततेत आणि अतिशय आनंदात हा आठवडा कर्क राशीचा जाणार आहे. कोणाचे कोणाचे फक्त निर्णय घ्यायला तुम्ही जाऊ नका. तुमचं तुमचं सगळं छान आहे, आठवडा व्यवस्थित जाणार आहे. पण तुम्ही जर दुसऱ्याच्या गोष्टीत नाक खुपसायला गेलात तर मात्र मग ते सगळं तुमच्यावर येणार आहे. तुमच्यामुळं हा मी निर्णय घेतला आणि मग ते भांडण झालं वगैरे अशा गोष्टी घडतील. पण आपण आणि आपलं घर किंवा आपला संसार आणि आपली नोकरी असं जर राहिलात या आठवड्याला तर सुंदर आठवडा आहे. व्यापारी लोकांना सुद्धा मस्तपैकी पैसा कमवायचा आठवडा आहे हा. पाच आणि सात हा एंजल नंबर तुम्ही वापरायचा आहे. आणि आपल्या घरातल्या आठवडाभरासाठी तुम्हाला उपाय आहे की आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा जर तुम्हाला लावता आला तो पण दिवसभर तर जरूर लावा, कारण त्याच ऊर्जा तुम्हाला पुढच्या आठवड्यात सुद्धा उपयोगी पडतील. पुढची रास आहे ओम साईराम सिंह रास. तर सिंह राशीला साडेसातीची सुरुवात झालेली आहे. काही लोकांना साडेसाती ही आजारपणांवर जाईल. नक्षत्र वाईज ही साडेसाती अडीच अडीचकी असते, त्याच्यामुळं काही लोकांनाही त्यांच्या नोकऱ्या जाणे, सॉरी पण हे सत्य आहे तेच मी बोलणार, नोकऱ्या जाणे, नोकरीत अडचणी येणे, त्याच प्रकारे केलेली कामं किंवा केलेल्या फाईल व्यवस्थित वरतीपर्यंत न पोचणे, बॉसचे जोडे बसणे आणि तुमचा तुम्ही तर सिंह आहात त्याच्यामुळे लगेच तुम्हाला राग येणार आणि तुम्ही नोकऱ्या सोडणार, असे प्रकार खूप या अडीच वर्षात घडू शकतात. याच आठवड्यात नाही तर अडीच वर्षात हे सगळे प्रकार घडू शकतात, ते या आठवड्यात सुद्धा घडतील. तर सिंह राशीला आपलं तोंड आणि डोकं कंट्रोलमध्ये ठेवणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर वाईट काळ आहे, त्या त्याच्यासाठी तयार राहा. काही लोकांना ऑपरेशन, दुखणी, ॲक्सिडेंट या गोष्टीला सुद्धा सामोरं जावं लागणार आहे, कारण अडीच कितली अडीच वर्षच त्रास देत असतो. अडीच की येतीच याच्यासाठी की तुम्ही मागं तुमची साडेसाती झाली ते विसरून गेलात, तुम्हाला पुन्हा म्हणजे एक शनी महाराजांची भाषा आहे की तुम्हाला परत कळलं नाही आयुष्य कसं जगावं, म्हणून ते परत शिकवण्यासाठी तुम्हाला साडेसाती किंवा सगळ्याच राशीला परत एकदा आपण कसं करतो उजळणी घेतो ना, तशा उजळणी टाईप साडेसातीची अडीच की परत येत असते की मागच्या साडेसातीत तुम्ही प्रॉमिस केलेलं हे हे करणार नाही, आता तुम्ही परत करायला लागलाय, मग मी परत तुम्हाला शिक्षा देणार, अशी एक अडीचकी असते माझ्या भाषेमध्ये. तर सगळ्या गोष्टींकडे अतिशय लक्ष द्या, प्रवास करू नका, प्रवास ह्या गोष्ट टाळा शक्यतो. गाड्या चालवत असाल तरी सुद्धा अगदी लक्षपूर्वक गाड्या चालवा. ड्रिंक ड्रायव्हिंग किंवा फोन चालू असताना ड्रायव्हिंग करणं वगैरे या सगळ्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे.
काहीतरी फोनला होतं पण खूप सॉरी, तुमच्यापर्यंत कसा व्हिडिओ पोहोचतो. एक आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे. एक आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर गोमातेला थोडीशी बाजरी खायला द्यायची आहे. आता बघा, गोमाता नसेल, हिरवा चारा नसेल, बाजरी ही महत्त्वाची आहे. त्यामुळं गोमातेपर्यंत बाजरी कशी पोहोचवायची ते बघा, नाही तर तेवढे पैसे दान करा. पण हा उपायच तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण राहू पण आहे, शनी महाराज पण आहेत, सगळ्याच बाजूनं हे झालेलं आहे. त्यामुळे उपाय करत राहा. एक आणि नऊ हा तुमचा एंजल नंबर आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीनं खूप सॉरी, फोनला काहीतरी होते, काहीच कळना मला. कन्या राशीला कन्या राशीनं आपल्याला स्वतःला कामामध्ये नेहमीच कन्या रास कामामध्ये अग्रेसर असते आणि त्याचप्रमाणे आपल्या कामाकडे लक्ष द्या, व्यसन करा, ते कामाचं करा की काम नाही पूर्ण झालं तर मला जमत नाही. जसे दारुडे म्हणतात दारू नाही पिली तर मला जमत नाही, त्या प्रकारे व्यसन पाहिजे कामाचं. सगळ्याच राशींना सांगते की काम करा आणि मस्त जगा. तर त्याच वे तसंच होईल. काम करत राहा. आळस थोडासा या आठवड्यामध्ये वाढेल किंवा पोटाची दुखणी वगैरे वाढतील, त्याच्यामुळे तुम्हाला पित्त वाढू शकतं. तर वाटेल आळस आलाय काय आलाय, पण आळस हा शत्रू आहे आणि तो करू नका. म्हणजे हे घ्या, आई वडिलांची थोडीशी काळजी घ्या किंवा मोठं बहीण मोठी भाऊ कोणीतरी घरात जे मोठं असेल त्या लोकांची थोडीशी काळजी तब्येतीची घ्या. थोडक्यात वाटलं तर लगेच दवाखान्यात वगैरे जाऊन या. शक्यतो एकटं राहायला या राशीला आवडत नाही, तर एकटं राहू नका, नाही तर मग निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येऊ शकतात. नाहीतर हा आठवडा तुमच्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, व्यावसायिकांसाठी, सगळ्यांसाठीच अतिशय चांगला आहे. कोणतंही काम तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. नंबर आहे तुमचा दोन आणि पाच. आणि काय करायचंय तर तुम्हाला सोमवारी नाही उपाय करायचा, तर मंगळवारच्या दिवशी लाल मसूरची डाळ ही महादेवाच्या पिंडीवर नेऊन व्हायची आहे. हाच उपाय तुम्हाला योग्य ठरणार आहे सगळ्या बाबतीत. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला स्वतःकडे लक्ष देण्याची अतिशय गरज आहे. मग ती स्वतःची ब्युटी असू दे, स्वतःचं अजून ड्रेसिंग सेन्स असू दे, काही असू दे, की गबाळ कुठं बाहेर जर गेलात तर अपमान व्हायची, किंवा जर एखाद्या इंटरव्ह्यूला गेलात आणि गबाळ गेलात तर तिथं पण तुम्हाला फक्त ड्रेसिंग सेन्सवरनं तुमच्या बुद्धी बघितली जाणार नाही, तर तुम्ही काय घातलंय काय नाही, तुम्ही या कंपनीत काम करू शकता का, असं थोडंसं काहीतरी प्रत्येक ठिकाणी तुमचं हे घडणार आहे. बायका असतील तरी चार बायकात गेल्या तर कुणीतरी चटदिशी म्हणू शकते, ए बाई ही कसली साडी नेसली, किंवा पुरुषांना काही बोलू शकतो. हे असले हे बसणार आहेत तुम्हाला. टोमणे बसणे हा थोडासा या आठवड्यामध्ये राहू केतू गेम तुमच्याबरोबर खेळतील. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर नोकरी जरूर मिळेल, फक्त या प्रकारे जा की आपला ड्रेसिंग सेन्स किंवा आपल्या चेहऱ्यावरची स्माईल ही व्यवस्थित असावी, त्यावेळी नोकरी सुद्धा मिळून जाईल.
सगळी कामं व्यवस्थित होणार आहेत, काळजी करू नका. फक्त आपल्या झोपेची काळजी घ्या, झोप व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या, म्हणजे तब्येत बिघडायला कुठंतरी काहीतरी चान्स मिळून चांगले दिवस तुमचे जाणार नाही. तुमचा नंबर आहे तीन आणि चार आणि तुम्ही उपाय करायचा आहे गोशाळेमध्ये जाऊन गाईला हिरवा चारा अर्पण करायचा आहे. ओम साईराम. वृश्चिक रास, वृश्चिक रास आहे. वृश्चिक राशी स्वतःला मजबूत मजबूत ठेवण्यासाठी प्रसिद्ध रास आहे, पण त्याचप्रमाणे ठेवण्याचा प्रयत्न पण करा, कारण त्याचीच गरज आहे. आता कामं होत राहतील, अडकलेला पैसा मिळेल. शेअर मार्केटमध्ये असाल तर उसळी खाल. शेअर मार्केटचा राजा नसेल तर शेअर मार्केटचा राजा घ्या, नाहीतर इच्छापूर्ती टॉवर घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. तुमच्या जीवनामध्ये देवाची कार्य, काही कुठं देवाला यात्रा असेल तुम्हाला किंवा देवधर्म काही करायचा असेल, पोथी वाचन करायचं असेल तर हा आठवडा चांगला आहे. देवामध्ये मन रमायचा हा आठवडा आहे, त्यामुळं तुम्हाला हा आठवडा देवाच्या आशीर्वादानं, युनिव्हर्सच्या आशीर्वादानंच चांगला जाणार आहे. त्यामुळं त्याचं काही फार मोठं भविष्य सांगण्यात काहीच अर्थ नाही, कारण सरळ येत आहे की देवाचे युनिव्हर्सचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत, त्यामुळे प्रत्येक कामं ही तुमची होणारच आहे. तुम्हाला एक आणि आठ हा तुमचा नंबर आहे आणि काय करायचं आहे, तांदूळ, साखर आणि रवा हा सोमवारी पिंपळाच्या झाडाखाली नेऊन छोट्या मुंग्यांना, काळ्या मुंग्यांना घालायचा आहे किंवा जमिनीतले कोणतेही कीटक खाओ, पण तेवढं काम तुम्हाला एवढं एवढं घेऊन ते पिंपळाला घातलं पाहिजे, तर अजून छान आठवडा तुमचा जाईल. पुढची रास आहे धनुरास आणि तिलाही लागलेली आहे अडीच की, तर त्यांनी सुद्धा रा शनीचं ब्रेसलेट घेतलंय का, राशीचं ब्रेसलेट घेतलंय का हे बघा. नसेल घेतलं तर निदान टॉवर तरी इच्छापूर्ती पंचवीस सव्वीसचा हा आपल्याजवळ असणं अतिशय गरजेचं आहे. वैवाहिक जीवनामधल्या अडचणी वाढतील, डिवोर्स होतील, ब्रेकअप होतील, त्यामुळं अडीच की हेच तुम्हाला देणार आहे की स्त्री असो पुरुष असो, रागावर कंट्रोल करा, नाहीतर जोडीदारापासून लांब होण्याचीच वेळ आहे. धनुराशीची स्त्री असो अगर पुरुष असो, संसार हवा असेल, प्रेम हवं असेल तर नमतं घेतलं पाहिजे, नाहीतर या अडीच वर्षात डिवोर्स झाल्याशिवाय कुणीच नाही तुम्हाला थांबवू शकत. अशीच सगळी फळं आहेत त्याच्यामध्ये. बाकी पैशाच्या बाबतीत मजबूत राहाल, प्रॉपर्टी खरेदी करू शकता किंवा ते प्रॉपर्टी खरेदी विक्रीचे व्यवहार असतील तर ते तुमचे पूर्ण होतील, अडकलेली कामं पूर्ण होतील, पैसा सुद्धा मिळेल. पण तुमचा लक्ष राहणार आहे फक्त या गोष्टीवर शनी महाराजांचं की तुमचे साथीदार, जोडीदार या गोष्टीकडे मात्र लक्ष राहणार आहे. चार आणि दोन हा एंजल नंबर आहे आणि उपाय काय करायचा आहे तर गुरुवारच्या दिवशी दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये हळकुंड पाच अख्खी घेऊन त्याला कलावा गुंडाळायचा आहे आणि तो दत्त महाराजांच्या देवळामध्ये ठेवून यायचा आहे. त्यामुळं काय होईल, कलावा आणि हळकुंड हे गुरुचं प्रतीक येतं आणि त्यामुळं दोघांमधली भांडणं असतील किंवा ब्रेकअपचे चान्सेस असतील ते कमी होतील.
ओम साईराम. पुढची रास आहे चार आणि दोन एंजल नंबर आहे. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीची बल्ले बल्ले म्हणे बा साडेसाती संपली. साडेसाती अशी कधीही संपत नाही. एक वर्ष सहा महिने पुढं साडेसातीची छाया राहते, कारण साडेसात वर्षात जी बिघडलेली किंवा बनलेली कामं असतात ती तुम्ही कशी करता हे बघण्याकडे शनी महाराजांचं लक्ष असतं. त्यामुळं जरी साडेसाती संपली असली तरी सुद्धा वर्षभर शनी महाराजांना सोडायचं नाहीये, हनुमान चालीसा सोडायची नाहीये. जे साडेसातीमध्ये शिकला त्या चुका परत परत करायच्या नाहीये, तर शनी महाराज आहेतच मग परत बघायला, असं होतं. त्याच्यामुळं करू नका. प्रमोशन मिळेल, कामाच्या ठिकाणी सन्मान होईल. परत तुम्हाला जे जे काम तुम्ही करताय त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला शाबासकी मिळेल. विद्यार्थी लोकांचा अभ्यासात छानपैकी आता मन लागेल. मागच्या वर्षी काही विषय वगैरे राहिले असतील तर ते या वर्षी सुटका होईल त्याच्यातनं. बाकी सगळं ठीक आहे, पण छाया मात्र आहे अजून शनीची, त्यामुळं उगाचच मी म्हणजे कोण असं वगैरे वागू नका. शनी महाराज उलटून फटका मारायला सुद्धा कमी करत नाही, त्याच्यामुळं जपा. तुमचा एंजल नंबर आहे दोन आणि सात. आणि काय तुम्हाला करायचं आहे तर गाईला चपाती आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ हे गाईला दान करायचं असेल, नसेल तर तुम्ही तुमच्या ह्यानं मंदिरामध्ये काही असेल ते पैसे दान करा. ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा तिसरा चरण आहे आणि अतिशय उत्तम आहे. कुंभ राशीला तिसरा चरण. फक्त गरज आहे पाच वर्ष आपण काय झेललं, काय जे प्रकार आपल्या आयुष्यात घडले त्याची आठवण काढून त्याच्याप्रमाणे पुढची पावलं उचलणे हेच कुंभ राशीला गरजेचं आहे. तर या अडीच वर्षात तुम्हाला अतिशय उत्तम जातील. हा आठवडा पण उत्तम जाईल, कामं होतील तुमची. आळस टाळायचा आहे. साडेसातीमध्ये जे शिकलात आळसामुळे बरीच कामं गेली, तर आता परत तेच करायचं नाहीये. आळस पूर्णपणे अंगातला झटकायचा आहे. म्हातारी माणसं किंवा लहान मुलं सोडून तरुण वर्गानं दिवसभरात अजिबात बेड अंथरून काही धरायचं नाही, म्हणजे तुम्हाला आळस जाईल तुमच्या अंगातला आणि तुमची आहे याच्यातनं शनीच्या साडेसातीतनं पण व्यवस्थित बाहेर पडाल. शनीचं ब्रेसलेट हातात असणं अतिशय गरजेचं आहे. शनी सोप असणं अतिशय गरजेचं आहे. तेव्हा शेवटची अडीच वर्ष आणि इच्छापूर्ती टॉवर, तर तेव्हाच तुम्हाला पुढची अडीच वर्ष ही फळं शनी महाराज चांगले देणार आहेत. वागणं आपल्यावर आहे तेव्हा चांगली फळं मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. आठ आणि एक हा तुमचा एंजल नंबर आहे आणि दह्यानं महादेवाचा अभिषेक करा, चमचाभर दहीनं अभिषेक करा. पुढची रास आहे मीन रास आणि शनीच्या अगदी पीकवर आलेली आहे ही शनी रास. जसा चढ चढतो की नाही आपण, अगदी म्हणजे नाही का गिअर वगैरे <laughs> बदलून गाडीचा, त्या प्रकारे चढाला आहे शनी महाराज. एकही काम होऊ देणार नाहीत. सगळीकडे अडचणी आहेत, पण त्या अडचणींना जो शांतपणे तोंड देईल त्याचं पुढं जाऊन चांगलं होणार आहे. तुम्ही आज रागवाल, आज चिडाल, आज अजून काही वाटतंय आपल्याला, मी स्वतः पण त्यातनंच चाललेली आहे, पण या टायमिंगला जर आपण तोंड दिलं, शांततेनं राहिलो तर आपल्याला शनी महाराज, आपले गुरु आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे आपले शनी महाराज आपल्याला चांगलं केल्याशिवाय राहणार नाहीत. तर आज पैशाची कमतरता असेल तर जर आपण याच ह्याच्यावर टिकून राहिलो तर पैशाची कमतरता सुद्धा दूर होणार आहे, कामं होणार आहेत. आत्ता अडकून कामं होणारच आहेत मीन राशीची, कारण गुरु त्यांच्या मागं असतात, त्याच्यामुळं शनी महाराज त्यांना बरोबर हे करतात. त्यात जर महादेवांची भक्ती जर आपण केली तर शनी महाराज थोडंसं थोडंसं त्रास देऊन शेवटी दुर्लक्ष करून निघून जातात. आणि मीन राशीला पहिली अडीच वर्ष सरल्यावर पुढं नंतर शनी चांगलीच फळं देतो. हे आजपर्यंतचे अनुभव आहेत, त्याप्रमाणे मी बोलत आहे तुम्हाला की पुढं जाऊन सगळं चांगलं होईल, पण आत्ताचा काळ बेकार आहे आणि यामध्ये एकच काम आहे, आळीमेळी गुपचिळी, बस, बाकी काही नाही करायचं. डोकं शांत आणि आपण शांत. ज्या व्यक्तीपासून आपल्याला त्रास होतो त्याच्या सहवासात न जाणे, अगदी एकटं राहू वाटतं आपल्याला, एकटं राहणे साडेसातीमध्ये योग्य आहे, कारण काहीच होत नाही त्यावेळी. जे काही ओव्हर थिंकिंग होईल, जे काही होईल ते आपलं आपल्याला होईल. पण जर आपण लोकांच्यात मिसळायला गेलो तर आपला एक शब्द हा आपलं आयुष्य बदलून टाकू शकतो आणि त्या माणसांपासून आपण लांब जाऊ शकतो. हे सगळ्याच राशींना सांगते मी, साडेसातीमध्ये हा प्रकार फार घडतो. एक शब्द, एक गोष्ट ही आपली अगदी पूर्ण जिंदगी बर्बाद करते किंवा खूप काही भोगावं लागतं, अगदी पोलीस स्टेशन भोगावं लागेल, अजून काय भोगावं लागेल, हे सगळं साडेसातीमध्ये. दवाखाना आणि पोलीस स्टेशन या दोनपैकी एक गोष्टी साडेसातीमध्ये कायमच भोगाव्या लागतात. म्हणून सगळ्यात चांगलं असतं साडेसातीमध्ये आळस करू नका, आईची सेवा करा, कारण शनी महाराजांना स्वतःची आई छाया ही अतिशय आवडत होती, त्यामुळे आईची सेवा करणे, तोंड चिडीचूप ठेवणे, जी कामं आपल्या पुढे येतील ती आपण शंभर टक्के करणे, पुढच्याला ती पन्नास टक्के का वाटेना पण आपण आपल्या बाजूने शंभर टक्के देणे, एवढंच जर शनीच्या सगळ्या राशींनी केलं तरी सुद्धा कामं पुढे जाऊन होतील. फक्त इथं तग धरायची आपल्याला, आपली कामं कधी होत आहेत. मीन रास तर हे करू शकते, कुंभरास सुद्धा करू शकते, पण बाकीच्या राशी ज्या आता नवीन आलेली मेष रास ती थोडीशी स्वभावानं चिडकी असू शकते आणि त्यांना अजून साडेसातीत घुसायचंय, त्यामुळे ते चिडू शकतात. पण मकर, कुंभ, मीन या राशींनी अतिशय आता खूप भोगून झालं आपलं, तर शांततेनं जा, सगळी कामं पुढे व्यवस्थित होणार आहेत, कारण भविष्य आपलं उज्ज्वल आहे. त्याच्यामुळं मस्तपैकी राहा, आईवडिलांची सेवा करा, काळजी करा. या आठवड्यामध्ये धावपळ होणार आहे, नवीन कामं निघणार आहेत, पैसा मात्र मिळेल पण तो कमी पडेल, कुठंतरी वायफळ ठिकाणी पैसा थोडासा आपल्याला घालावा लागणार आहे, पुढे जाऊन त्याचे फायदे होतील. तुमचा एंजल नंबर आहे चार आणि नऊ, हे दोन्ही एंजल नंबर वापरायचे आहेत आणि महादेवांना पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे. आता पंचामृत कसं करायचं हे आपल्याला माहिती आहे, कारण आपल्या राशीमध्ये बसलेले पाच ग्रह आहेत, त्यांचे बरोबर ती एक एक सगळी साईन आहे, त्यामुळं पंचामृतानं आंघोळ घालायची आहे किंवा पंचामृतानं अभिषेक करायचा आहे महादेवांच्या पिंडीवर. तर चला आता बारा राशी पूर्ण झाल्या. परत एकदा सांगते की कोणाला राशी ब्रेसलेट हवा असेल, शनी ब्रेसलेट हवा असेल, शनी सोप हवा असेल, ओरा सोप हवा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. हा इच्छापूर्ती टॉवर हा फक्त आणि फक्त माझ्याकडेच मिळू शकतो, कारण याची डिझाईन, याची मालकीणच मी आहे, त्यामुळे हा तुम्हाला दुसरीकडे कुठेही मिळू शकत नाही, कारण हा मी स्वतः तयार केला आहे. दोन हजार खाली घातलेला आहे मी पायराईड, की तो पायराईड तुम्हाला वाईट गोष्टींपासनं, तुमच्यापाशी येणाऱ्या निगेटिव्ह ज्या आहेत त्याच्यापासनं तुम्हाला लांब ठेवतो, त्यामुळे तुमच्या कामामध्ये, तब्येतीमध्ये तुम्हाला सक्सेस मिळणं सोपं जातं. त्यानंतर इथं रेड क्रिस्टल आहेत, हे क्रिस्टल आहेत मंगळ ग्रहाचे, कारण नऊ नऊ साल नऊ नंबरचं साल आहे मंगळाचं, त्यामुळे इथं ते क्रिस्टल दिलेले आहेत. त्याबरोबरच आपल्याला आजारपण हे काही नको म्हणून रुद्राक्ष सुद्धा इथं दिलेले आहेत. त्याचबरोबर पंचधातू जे अतिशय गरजेचे असतात त्या पंचधातूचा चुरा पण दिलेला आहे आणि वरती दिलेला आहे सिट्रीन, की जो तुमचा पैसा आकर्षित करून घेतो. बघा, सिट्रीन आणि पायराइड दोघंही काय आहेत तर पैसा आकर्षित करून घेणार आहेत आणि सुख आकर्षित करून घेणार आहेत, सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. तर वरती आहे सिट्रीन, म्हणून हा पंचवीस आणि सव्वीस साली आपण हा टॉवर वापरू शकतो. त्याचबरोबर एकशे चव्वेचाळीस वर्षांना आला होता कुंभमेळा, त्याचा नंबर होता नऊ, मग त्याच्या नंबरची बेरीज करून इथं तुम्हाला नंबर एंजल नंबर तीन दिलेले आहेत. तर इच्छापूर्ती टॉवर हा त्याच्यावरचे नंबर वाचायचे, अख्खा घर वापरू शकतं, ऑफिसमध्ये ठेवू शकता, त्याच्या खाली तुम्हाला हवी ती चिट तुम्ही ठेवू शकता किंवा त्याला तुम्ही हात लावून अफर्मेशन देऊ शकता घरातले सगळेजण. तर हा आता तर दर वाढतच आहेत खरं तर ह्याचे, पण अजूनही हा आठवडा माझे दर तेच राहतील, पुढच्या आठवड्यामध्ये दर बदलतील. हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती सगळ्यांनी संपर्क साधा. तर चला आज इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.